नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या विविध योजनांचा लाभ एकाच पोर्टलवरून कसा घ्यावा व या योजनांसाठी अर्ज कशाप्रकारे करावा, तसेच यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला क्रोम ब्राउझरवरती mahadbt I T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती या. या सूचनांचं वाचन करा. त्यानंतर येथे आपल्याला फार्मर I D टाकायचा आहे. फार्मर I D टाकून घ्या. येथे तुमच्याकडे जर शेतकरी गट जर अस्तित्वात असेल, शेतकरी गटाच्या नावावर तुम्हाला कुठली योजनेचा लाभ घ्यायचा असेल कुठल्या, तर शेतकरी गट म्हणून सुद्धा निवडू शकता, पण आपण येथे वैयक्तिक शेतकरी म्हणून निवडूया. फार्मर I D टाकून घ्या. फार्मर I D टाकल्यानंतर ओ टी पीवर क्लिक करा. ओ टी पी आल्यानंतर येथे ओ टी पी प्रविष्ट करा. ओ टी पी टाकून घ्या. येथे ओ टी पी टाकल्यानंतर आपल्या आधार कार्डला लिंक असलेली सगळी माहिती येथे ओपन होईल. तसेच फार्मर I डीसोबत आपण दिलेली सात बाराची माहिती तीसुद्धा या ठिकाणी ओपन होत आहे. त्यानंतर खाली स्क्रो स्क्रोल करून घ्या आणि जात श्रेणी या पर्यायावरती क्लिक करा. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जात प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. लाभार्थ्याचं जात प्रमाणपत्र स्कॅन करून ठेवा पी सीवरती. त्यानंतर ही विंडोज ओपन झालेली आहे. येथे आपण जात प्र वर्गवारी आहे तेथे निवडा. येथे आपली जी कास्ट असेल त्यावर क्लिक करा आणि ब्राउज करून कास्ट सर्टिफिकेट अपलोड करा. त्यानंतर खाली डिसेबिलिटी सर्टिफिकेट अपलोड करायचे असेल तर अपलोड करा, नसेल तर नो म्हणून करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपली शंभर टक्के प्रोफाईल पूर्ण झालेली आहे. आता इथून पुढे आपण सर्व घटकांसाठी अर्ज करू शकता. अशाच पद्धतीने प्रोफाईल पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी अर्ज करता येऊ शकतो. विविध योजनांचे अर्ज कसे करायचे, सर्व योजनांचे सेपरेट व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यासाठी आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन लवकरात लवकर येऊन आपल्याला सर्व व्हिडिओ भेटतील.